उमेद फौंडेशन, सांगरुळ, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या सामाजिक संस्थेमार्फत गरजू मुलांच्या शिक्षण व संगोपनासाठी सुरू असलेल्या उमेद मायेचं घर या सामाजिक प्रकल्पाकरिता उत्साही आणि सेवाभावी कर्मचाऱ्यांची भरती सुरू आहे. रहिवासी आणि अनिवासी दोन्ही पदांवर अर्ज मागविण्यात येत आहेत. वसतिगृह अधीक्षक, प्रकल्प समन्वयक, शिक्षक, स्वयंपाकी या पदांसाठी तत्काळ स्टाफची नेमणूक करण्यात येत आहे. आपल्या परिचयातील शिक्षण व सेवाभावाची आवड असलेले, जबाबदारीनं काम करणारे तसेच गरजूंसाठी योगदान देण्याची तयारी असलेले उमेदवार यांना अर्ज करण्याची विनंती. तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज उमेद सेवा at the rate Gmail dot com या ईमेलवर पाठवावा. मुलाखत दिनांक रविवार, एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. स्थळ: उमेद मायेचं घर सामाजिक प्रकल्प, सांगरुळ फाटा, गणेश नाळवा, कोपर्डे, तालुका करवीर. आपल्या संपर्कातील योग्य आणि गरजू व्यक्तींना ही माहिती जरूर पोहोचवा. आपला छोटासा प्रयत्न कोणाच्या भविष्याला उमेद देऊ शकतो.